JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA.
JAI INDIA JAI BHARAT. अतिशय महत्त्वाची बातमी येते. महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघाचे बेमुदत आमरण उपोषण व धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे. ग्राम रोजगार सेवकांना पूर्ण वेळचा दर्जा देण्यात यावा. ग्राम रोजगार सेवकांना इतर राज्याप्रमाणे शासन सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावे. प्रतिमहा 18,000 रुपये मानधन व प्रवास भत्ता देण्यात यावा. अशा व इतर मागण्या घेऊन महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवकांचे आमरण उपोषण चालू आहे. उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. कडाक्याच्या थंडीतही उपोषण सुरू आहे. शासन व प्रशासन दोघांचेही दुर्लक्ष होत आहे.
रोजगार सेवक संघाचा, ग्रामरोजगार सेवकांना 18,000 मानधन, ग्रामरोजगार सेवकांना त्यांचा भत्ता कोण म्हणतं देत नाही.
आजचा कितवा दिवस आहे तुमचा उपोषण?
पाचवा दिवस आहे.
विभागीय आयुक्तांकडून काही दखल घेण्यात आली?
कुठलीच दखल घेतलेली नाही. आज पाचवा दिवस असतानाही आमचे काही रोजगार सेवक जे आम्ही तिघजण उपोषण करते आहेत, आमचे राज्य अध्यक्ष यांना आज परिस्थिती अशी आहे ते उठून बोलवू शकत नाहीत आणि आमचे दुसरे कोरडे जे आहेत ते पण त्यांची तीच परिस्थिती आहे. आणि काल आम्हाला दोघांना घाटीमध्ये जाऊन सलाईन आम्ही उपचार घेऊन आलेलो आहोत, तरी आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आमचा जीव जरी केला तरी आम्ही इथून उठणार नाही. जोपर्यंत शासनाचा कुठला लेखी ठोस पुरावा आमच्या हातात येत नाही किंवा ज्यांच्या मागण्याचा समोर आयुक्तालयानं जर प्रशासनाला जर ईमेल केल्याची परत आमच्या हातामध्ये येत नाही, तोपर्यंत आम्ही इथून बिलकुल जागा सोडणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी चालेल.
मी हिंगोलीचा जिल्हाध्यक्ष रमेश कोरडे बोलतो. शासना जर आमची मागण्या पूर्ण जर नाही केल्या तर आम्ही प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देण्यात येईल आमच्याकडून.
ग्रामरोजगार सेवक संघाचा. अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT, JAI INDIA JAI BHARAT.